चाकण MIDC मधील खराबवाडी तालुका खेड परिसरातील एका हॉटेलजवळ एका आचारी कामगाराने दुसऱ्या आचाराचा चाकूने वार करून खून केला. ही घटना शुक्रवारी 7 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हॉटेलमधील आचारी आणि कामगार यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाल्यानंतर एका आचार्याने रागाच्या भरात चाकूने दुसऱ्या आचारावर प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आचाराचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विजय विनायक पांचाळ असे खून झालेल्या आचार्याचं नाव आहे. खुनाच्या घटनेनंतर आरोपी असलेला दुसरा आचारी पळून गेला. गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने हॉटेल लगतच्या शेतात कसून शोध घेतला असता आरोपी आचारी मिळून आला. उदय प्रकाश महेंद्रगिरी, वय वर्ष 35, राहणार ऐश्वर्या हॉटेल, खराबवाडी, चाकण, मूळ राहणार जमगई पोस्ट, मोडीलाडी, सोनभद्री, उत्तर प्रदेश असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडे चौकशी सुरू आहे. सुट्टीवर गेलेला आचारी पुन्हा कामावर परतल्याने आपली नोकरी धोक्यात येईल म्हणून एका आचार्याने दुसऱ्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस अंमलदार YV Adhare, Rajkumar Hanumante, Sachin More, Rishikesh Bhosure, Sagar Jainak, Trinayan Balsaraf, Sandeep Sonawane, Pradeep Rale, Vitthal Sanap, Yogesh Kolekar, Sudhir Dangat, Sameer Kale, Shashikant Nangare, Rahul Suryavanshi, Manoj Sable आदींच्या पथकाने केली आहे.